मधुसूदन नगराच्या जवळ असलेल्या पटेल ले आउट येथील आरोग्य विभागाचे सेवानिवृत्त कर्मचारी अनिल उमक हे सहकुटुंब काही कामानिमित्त सोमवारी परतवाडा येथे गेले होते. रात्री 1 वाजता मोर्शी येथे घरी परतल्यावर कंपाऊंडच्या लोखंडी गेटचे कुलूप खोलून घराचा मुख्य दरवाजा खोलण्याकरिता गेले असता दरवाजाचा कोंडा तुटलेल्या अवस्थेत दिसून आला. घरात प्रवेश केला असता बेडरूममधील लोखंडी कपाटातील 113 ग्रॅम सोन्याचे दागिने घरात प्रवेश केला असता बेडरूममधील लोखंडी कपाटातील 113 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 30 ग्रॅम चांदी, 1,25,000 रोख रक्कम असा एकूण 5,65,000चा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार अनिल उमक यांनी मंगळवारी पोलिसात दाखल केल्याने मोर्शी पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांनी भेट दिली असून पोलीस निरीक्षक श्रीराम लांबाडे तसेच अमरावती गुन्हे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने भेट देऊन तपासणीस आरंभ केला आहे. घटनास्थळी ठसे तज्ज्ञांनी भेट दिली असून श्वान पथक सुद्धा पाचारण करण्यात आले होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगडे, विदर्भ न्यूज, मोर्शी.